उत्तर प्रदेशातील एका छोट्याशा गावात रात्रीच्या अंधारात एक अशी घटना घडली की संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. शांत साधं गाव, चोहीकडे ऊसाची पसरलेली शेतं. गावातीलच एक तरुण राहुल चौधरी वयवर्ष चोवीस आणि त्याची मैत्रीण पूजा सिंग वयवर्ष बावीस. दोघांचं प्रेम गावात कुणाला फारसं माहीत नव्हतं. घरच्यांना कळू नये म्हणून ते गुपचूप भेटत असत. त्या रात्री दहा वाजताच्या सुमारास दोघांनी ठरवलं, कुणी बघणार नाही, उसाच्या शेतात भेटू, तिथं आपल्याला थोडी गोपनीयता मिळेल. रात्रीचा वारा सळसळत होता. उसाच्या पानांमधून चंद्रप्रकाश झिरपत होता. दोघे भेटले, बोलले आणि काही क्षणांनी सर्व काही थांबलं. राहुल अचानक थरथर थरथर कापू लागला. पूजा, पायात काहीतरी टोचलंय, एवढंच तो म्हणाला आणि खाली कोसळला. पूजा किंचाळली, कुणी आहे का? साप चावला. ती भीतीनं थरथरत शेतातून बाहेर पळाली आणि गावात धावत जाऊन लोकांना सांगितलं. गावकरी लगेच टॉर्च घेऊन उसाच्या शेतात पोहोचले. तिथं दिसलेलं दृश्य पाहून सगळे हादरले. राहुल जमिनीवर निश्चल पडलेला. शरीरावर फारसे कपडे नव्हते, चेहरा काळवंडलेला. गावकऱ्यांनी तातडीनं त्याला रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी सांगितलं, सॉरी, रुग्ण आला तेव्हाच गेला होता. पोस्टमॉर्टम अहवालात स्पष्ट लिहिलं गेलं, विषबाधेमुळे मृत्यू, सापाचा दंश.